खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मालगाव येथील शेतकऱ्यांच्या 3 म्हशी मृत्युमुखी, शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई देण्याची शिवसेना संजय काटे यांची मागणी. मालगाव येथे सिद्धेवाडी रोडलगत राहत असलेले शिवाजी धोंडीराम माळी व हरिबा धोंडीराम माळी यांची अचानक 3 जनावरे मृत्युमुखी पडली आहेत. सर्वसाधारण या गरीब कुटुंबियांचे 2 ते 2.5 लाखाचं नुकसान झाले. या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अकस्मातरित्या असं झाल्यानं त्यांचा प्रपंच उघड्यावर पडलाय.
दरम्यान ही घटना समजताच मिरज शिवसेना तालुका प्रमुख संजय काटे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना फोन करून तलाठी ऑफिसमधील अव्वल कारकून यांना बोलावून पंचनामा करून घेतला. जनावरांचे शवविच्छेदन करून पुढील प्रक्रिया करण्यास सांगितलं आहे. तात्काळ या कुटुंबियांना भरपाई मिळावी अशी शिवसेना तालुका प्रमुख संजय काटे यांनी मागणी केली.
आज मालगावमध्ये मालगाव सिद्धेवाडी रोडला मालगावपासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर शिवाजी हरिबा माळी आणि धोंडराम हरिबा माळी हे असं माळी वस्ती कुटुंब इथं राहतं. शेतकरी वर्ग आहे, गोरगरिबांचा एकदम राबून खाणारी लोक आहेत आणि आज काळाने त्यांच्यावर घाला असा घातलेला आहे की एकाच कुटुंबातली ज्यांचं उदरनिर्वाह ह्यांच्यावरच चालतं की लोकांच्या कामाला जाणं आणि हे दूध दुभत्यावर यांचं प्रपंच जो घराचा चालतोय, असे 3 जनावरं यांची अकस्मातरित्या कशानं मेली काय माहीत नाही, परंतु एकाच दावणीला आज 3 जनावरं मेल्यामुळं खरोखर त्यांच्यावर दुःखाचं सावट पसरलेलं आहे आणि ह्या कुटुंबाला सावरण्याची गरज आहे. आज आम्हाला समजल्यानंतर आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर पशु अधिकाऱ्यांना देखील फोन केलं. पशु अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर ते इंगवले साहेब म्हणजे 10-15 मिनिटात तिथे येतो म्हटले. मालगाव ग्रामपंचायतीमध्ये फोन केल्यानंतर तलाठी ऑफिसचे जे तिथले अव्वल कारकून असतील ते मामा म्हणून असतात आपल्या इथले, तिथे तलाठी ऑफिसचे, तेही ताबडतोब इथं आले. इथं येऊन पंचनामा वगैरे सगळं केलेलं आहे आणि पंचनामा करून आता इंगवले साहेबांना आपण कळवलेलं आहे. इंगवले साहेब थोड्या वेळात तिथे येऊन इथे PM करून त्याच्यानंतर पुढली प्रक्रिया करतो असं त्यांनी सांगितलं. परंतु हे असं होणं हे म्हणजे न होण्याची गोष्ट आहे आणि ह्या गरिबांना यात कसं सावरायचं? या गरिबावर एवढी परिस्थिती ह्या घरच्या माणसाला जपल्यासारखी लोकं जपतात. आज अक्षरशः यांना उभारायला येईना झाले, जीव वैतागलेला आहे या पावसामुळं पाण्यामुळं, काम नाही धंदा नाही आणि अशात ही जर परिस्थिती अशी होत असेल तर शेतकऱ्यांना जायचं कुठं? याच्यावर थोडं कुठं तर शासनानं लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या गोरगरिबाच्या जनतेला, या शेतकऱ्यांना याच्यासाठी काहीतरी एक ठोस निर्णय घेऊन याच्यात देखील त्यांना कुठं भरमसाठ काय मिळावं असं आमची अपेक्षा आहे. इथं एवढंच मी सांगतो. इथं तलाठी ऑफिस असेल, ग्रामपंचायत असेल किंवा गावातली कोणत्या नेते मंडळी देखील असतील त्यांनी देखील या कुटुंबाला मदत करावी, कारण का हे कुटुंब अक्षरशः रस्त्यावर पडलेलं आहे. एवढंच मी या सर्वांना विनंती करतो आणि शासनाच्या मार्फत यांना लवकरात लवकर यांची भरपाई मिळावी एवढंच मी इथं जाहीर करतो.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.